पहूर पेठ येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री क्षेत्र केवडेश्वर महादेव मंदिरास महादेवाच्या पिंडीस वाघूर नदीच्या पुराने झाला जलाभिषेक. आज शेवटचा श्रावण सोमवार असल्याने भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. दरम्यान गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने वाघूर नदीस प्रचंड पूर आला असून पूर्वीची व्यासगंगा व आताच्या वाघूर नदीस आलेल्या पुराने महादेव मंदिरात पुराचे पाणी शिरल्याने महादेव मंदिराच्या पिंडीचे वाघूर नदीच्या पुराच्या पाण्याने नैसर्गिकरित्या जलाभिषेक झाला. काही वेळातच पिंड पूर्ण पाण्यात बुडाली व मंदिराचा गाभाराही पायऱ्यापर्यंत पाण्याने बुडाला. निसर्गाच्या सानिध्यातील जागृत देवस्थान म्हणून श्री क्षेत्र केवडेश्वर महादेव मंदिर परिचित आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी व प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी असते. केवडेश्वर भगवान की जय. ओम नमः शिवाय. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, taluka Jamner.